श्रावण सुरू होता देवघराजवळ जिवतीचा फोटो किंवा कागद चिकटवण्यात येतो. या महिन्यात येणाऱ्या शुक्रवारी जरा जिवंतिका व्रत म्हणजेच जिवतीची पूजा केली जाते. जिवतीची पूजा म्हणजे आपल्या मुलाबाळांच्या आणि कुटुंबाच्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि सुखसमृद्धीसाठी केली जाणारी महत्त्वाची पूजा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिवतीची पूजा कशी करायची याची संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्याचप्रमाणे जिवतीच्या फोटोमधील प्रतिमांचा अर्थ काय आहे आणि आपण का त्यांची पूजा करतो या सर्व गोष्टींची सविस्तरपणे चर्चा केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मातृशक्तीने रक्षक शक्तीची केलेली पूजा म्हणजे जिवतीची पूजा. नमस्कार, Shobhas Kitchen healthy फूडमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण जिवतीची पूजा कशी करायची हे पाहणार आहोत. पूजा कोणी करावी, कशी करावी ह्या सर्व गोष्टी आज आपण पाहणार आहोत. लवकरच श्रावण महिना चालू होईल आणि दर शुक्रवारी आपण जिवतीची पूजा करतो. तर आईने मुलाबाळांच्या सौख्यासाठी, सुखसमृद्धीसाठी, आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी जिवतीची पूजा करायची असते. मांडणी अतिशय साधी सोपी आहे आणि श्रावण महिन्याच्या प्रत्येक शुक्रवारी किंवा मंगळवारी ही पूजा केली जाते. एका आईने आपल्या मुलांसाठी केलेली पूजा आहे. ही पूजा सौभाग्यवती किंवा विधवा कोणीही करू शकतं. फक्त आई आहे ना, तर आईने मुलांसाठी ही पूजा करायची असते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ही पूजा ही प्रतिकात्मक स्वरूपाची आहे, कारण अजून श्रावण चालू व्हायला वेळ आहे आणि तुमच्या माहितीसाठी मी ही पूजा अगोदर मांडलेली आहे. ही पूजा मी ऑस्ट्रेलियातून करते, तर मला इकडे आघाड्याची माळ मिळालेली नाही. त्याचप्रमाणे जिवतीचा फोटो किंवा नागनरसोबा बोलतात आमच्याकडे, तर हा फोटो मी इथून ऑनलाईन अपलोड केला आणि त्याची प्रिंटआउट काढून घेतलेली आहे आणि पुठ्ठा पाठीमागे चिटकवलेला आहे. त्यामुळे आपल्याला जिवतीच्या फोटोची पूजा करणं सोपं जातं. जिवतीच्या प्रतीकांचा आपण अर्थ पाहू. जिवतीच्या प्रतिमेच्या रूपात पूजा केली जाते. संपूर्ण श्रावण महिना या प्रतिमेचं पूजन केलं जातं. आपल्या अपत्याच्या मंगलतेची प्रार्थना केली जाते. ही प्रतिमा विशेष अर्थपूर्ण आहे. या एकाच प्रतिमेत चार वेगवेगळ्या देवतांच्या वर वर पाहता परस्परांशी संबंध नसलेल्या स्वतंत्र प्रतिमा आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात याच प्रतिमेचं पूजन केलं जातं. यातील एकही प्रतिमा बदललेली दिसत नाही. यामागचं काय रहस्य असावं किंवा काय प्रतिमेचा क्रम का असा आहे हे आपण पाहू. जिवती प्रतिमेत प्रथम नरसिंह आणि नंतर कालिया मर्दन करणारा कृष्ण दिसतो. मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध बृहस्पती म्हणजे गुरु यांचा समावेश असतो. याच क्रमात त्यांना पूजले जाते. प्रथम नरसिंहच का?
तर भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह आपल्या बाळभक्तासाठी प्रकट झाले. ही कथा आपला सर्वांना परिचित आहेच. बाळ प्रल्हादाचे हिरण्यकश्यपूपासून म्हणजेच दैत्यापासून रक्षण करणे याच मूळ उद्देशाने भगवंताने हा अवतार धारण केला होता. बालकांचा रक्षक आणि बालभक्तांसाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंह या प्रतिमेत पूजले जातात. म्हणजेच नरसिंह घरात ओढवणाऱ्या आपत्तीपासून बाळाचा बचाव करतात, जसे उंचावरून पडणे, अन्नातून विषबाधा होणे, आगीपासून रक्षण करणे इत्यादी. त्यानंतर येतात कालिया मर्दन करणारा श्रीकृष्ण. यातील नाग आणि गोपाळकृष्ण दोन्हीही श्रावणातील आराध्य दैवत. मग नाग प्रतिमा वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न देता कालिया मर्दन करणारा श्रीकृष्णच का? कालिया मर्दक कृष्ण बाहेरच्या आपत्तीपासून जसे खेळताना येणाऱ्या आपत्ती, पाण्यापासूनचे संकट, सरपटणाऱ्या प्राण्यांचे भय इत्यादींपासून बचाव करतात. घरात आणि घराच्या बाहेर बाळावर येणाऱ्या संकटापासून हे दोन्ही देव बालकांचे रक्षण करतात. म्हणून जिवती प्रतिमेत यांचे प्रथम स्थान आहे. पौराणिक कथेनुसार जरा ही राक्षसीण होती. ती मगध देशात राहत होती. मगधच्या राजाला शरीराचे दोन वेगवेगळे भाग असलेला मुलगा झाला. त्यामुळे जन्मताच त्याला नगराबाहेर फेकून देण्यात आले. त्यावेळी जरा राक्षसीने दोन वेगवेगळे भाग असलेल्या या मुलाला एकत्र केले आणि त्याला जीवनदान दिले. त्याचे नाव राजाने जरासंध ठेवले. जरेचीच सखी जिवंतिका. जिवंतिका या शब्दाचा अपभ्रंश जिवती असा झालेला आहे. जिवंतिकेचा अर्थ होतो दीर्घायु प्रदान करणारी. बालकाच्या दीर्घायुष्याची कामना करून या देवीची पूजा करतात. या प्रतिमेत सर्वात शेवटी येतात बुध आणि बृहस्पती. बुध हा ग्रह हत्तीवर बसलेला असून हाती अंकुश धारण करतो, तर बृहस्पती म्हणजे गुरु वाघावर बसलेला असून हातात चाबूक घेतलेला दाखवला आहे. बुधाच्या प्रभावाने बालकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व, वाकपटुत्व इत्यादी गुण प्रदान होतात. तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती, विवेक बुद्धी जागृत होते. म्हणून या प्रतिमेचं या पूजेमध्ये महत्त्व आहे. आता आपण प्रत्यक्ष पूजा कशी करायची हे पाहू. सुरुवातीला पाट ठेवलेला आहे. पाटावरती लाल वस्त्र अंतरलेलं आहे आणि प्रतिमा ठेवण्यापूर्वी अक्षता व्हायच्या. अक्षतेवरती प्रतिमा ठेवायची. प्रतिमेच्या पुढे सुरुवातीला विड्याचं पान ठेवायचं आणि त्यावरती गणपतीची पूजा करून घ्यायची. प्रथम मान आपण गणपतीला देतो, म्हणून प्रथम स्थापना ही गणपती बाप्पाची करायची. गणपती बाप्पाला गंध अक्षता व्हायच्या, हळदी कुंकू लावायचं.
त्यानंतर फूल व्हायचं. प्रतिमेला क्रमानुसार हळदी कुंकू व्हायचं आहे. हळदी कुंकू अक्षता वाहून मग फूल व्हायचं आहे. त्यानंतर आघाड्याच्या पानांची किंवा कापसाची वस्त्रमाळ घालायची आहे. शहरात असल्यामुळे आणि मी इकडे ऑस्ट्रेलियाला असल्यामुळे आघाड्यांच्या पानांची माळ मिळाली नाही, तर तुमच्याकडे आघाड्यांच्या पानाची माळ असेल तर ती अवश्य लावा, कारण आघाड्याला ह्या पूजेमध्ये अत्यंत महत्त्व आहे. प्रतिमेला फुलं वाहिली. गणपती बाप्पाला गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवण्यापूर्वी अशा प्रकारे पाण्याने वर्तुळ करून घ्यायचं, त्यावरती गुळखोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा. जिवतीसाठी चणे आणि खिरीचा किंवा चणे आणि दूध साखरेचा नैवेद्य ठेवायचा. त्यापूर्वी पाण्याने वर्तुळ करून घ्यायचं आणि मग त्यावरती नैवेद्य ठेवायचा. अगरबत्तीने आणि दिव्याने ओवाळून घ्यायचं. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने जिवतीची पूजा करून झालेली आहे. पूजा झाल्यानंतर जिवतीची आरती करायची. संपूर्ण पूजा झाल्यानंतर घरातील मुलांना म्हणजेच तुमच्या अपत्याला ओवाळायचं आहे. अपत्याची गंध अक्षदा लावून पूजा करायची आणि मग त्याने ओवाळायचं आहे. अशा प्रकारे मी इथे ताट करून ठेवलेलं आहे. सुरुवातीला औक्षण करून घ्यायचं, सुपारी आणि अंगठीने किंवा सोन्याने औक्षण करून घ्यायचं, अक्षता व्हायच्या आणि मग ओवाळून घ्यायचं. जर तुमचे अपत्य परदेशात असतील किंवा शिक्षणासाठी बाहेर असतील, चारी दिशेला अक्षता टाकायच्या आणि ओवाळून घ्यायचं. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपली जिवतीची पूजा झालेली आहे. काही ठिकाणी चारही शुक्रवारी सवाष्ण जेवायला सांगतात. ही पूजा संध्याकाळी करायची असते. पूजा झाल्यानंतर जिवतीची ओटी भरायची, म्हणजेच जिवतीच्या पुढे ओटी ठेवायची. कोणत्याही एका शुक्रवारी ओटी भरायची असते. त्याचप्रमाणे कोणत्याही एका शुक्रवारी सवाष्ण जेवू घालता, काही ठिकाणी दर शुक्रवारी जेवू घालतात. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्याप्रमाणे करावे.
तर अशा प्रकारे अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आपण जिवतीची पूजा केलेली आहे. तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने केलेली पूजा आवडली का? आणि तुम्हीही नक्की करून पहा.